पंढरपूर तालुक्यातील चळे येथील नागरिक व शेतकऱ्यांना ऐन पावसाळ्यामध्ये विजेचा सामना करावा लागत आहे. ऐन पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने पावसाळ्यात देखील शेती पिकांना विद्युत पुरवठा अखंडित केला जात आहे. म्हणजे दर 15 मिनिटाला चळे येथील लाईट ट्रिप होण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात शेती पिके जळण्याचे संकट आवासून पुढे उभे राहिले आहे. उन्हाळ्यामध्ये चळे येथील सबस्टेशनमधील मोठा पॉवर ट्रान्सफॉर्मर जळाला होता. तो आणण्यासाठी एक महिना अवधी लागला, परंतु तो ट्रान्सफॉर्मरच नादुरुस्त असल्याचे आता निष्पन्न झाले आहे. तो ट्रान्सफॉर्मर कशा प्रकारे नादुरुस्त आला याची चौकशी व्हावी व संबंधित बड्या अधिकाऱ्यांना निलंबित करावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. हातातोंडाला आलेली पिके मात्र आता ऐन पावसाळ्यात जळू लागल्याचे दिसत आहे. पावसानेही दडी मारली आणि सुसाट वेगाने वारे व ऊन पडत असल्यामुळे उन्हाळ्यापेक्षाही भयान परिस्थिती आता चळे येथे दिसत आहे. त्यामुळे हा पॉवर ट्रान्सफॉर्मर जळालेल्या अवस्थेत कसा आला याची चौकशी करून संबंधित वीज वितरणच्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी आता शेतकरी वर्गातून होत आहे. येत्या 4 दिवसात हा विद्युत पुरवठा सुरळीत न केल्यास चळे येथील वीज वितरण कार्यालयावरती मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्याचे निवेदन आता चळे येथील शेतकरी देणार आहेत.